मकर संक्रांतीची सुरुवात कशी झाली ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चला बघूया. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजेच मकर संक्रांत आणि नववर्षातला पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. दरवर्षी 14 जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करतो. आपल्याकडे 3 दिवस हा सण साजरा करण्यात येतो. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला किंक्रांत असे हे आपल्याकडे 3 दिवस मकर संक्रांत साजरी होते. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. तर मकर संक्रांत कथा आपण जाणून घेऊया. काय होती कथा? मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी sankranti देवीने संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केलं. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता, म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले. दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांची मस्तक मंदार पर्वतात पुरली. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड बोला असे म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असे म्हटले जाते. पवित्र नदीत स्नान करण्याचे महत्त्व काय आहे ते बघूया. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी पवित्र नदीत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगा सागरात स्नान केल्याने प्राप्त होते. अश्वमेध, वाजपेय यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सागरपुत्रांना वाचवताना गंगा सागराला जाऊन मिळाली होती, याची एक कथा सांगितली जाते. सागर राजाने अश्वमेध यज्ञ आणि विश्वविजयासाठी आपला घोडा सोडला. इंद्रदेवांनी त्या घोड्याला कपिल मुनींच्या आश्रमात बांधून ठेवले. सागर राजाचे 60,000 पुत्र युद्धासाठी कपिल मुनीच्या आश्रमात गेले आणि त्यांना अपशब्द बोलले. कपिल मुनींनी क्रोधात होऊन त्यांना भस्म केले. तेव्हा राजा सागराचा नातू राजकुमार अंशुमन हा कपिल मुनींच्या आश्रमात गेला आणि त्याने मुनींची माफी मागून आपल्या काकांच्या उद्धारासाठी मार्ग विचारला.
तेव्हा कपिल मुनींनी सांगितले, गंगेला पृथ्वीवर आणावे लागेल. अंशुमनाने कठोर तपश्चर्या केली आणि त्यातच आपले प्राण दिले. आपल्या आजोबांचे तप भगीरथ पुढे होऊन गेले. हा भगीरथ राजा दिलीपचा मुलगा आणि अंशुमनाचा नातू होता. भगीरथच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली, पण तिच्या प्रचंड प्रवाहाने पृथ्वीवर हाहाकार माजला. तेव्हा भगीरथने भगवान शंभूशंकराची तपश्चर्या केली, जेणेकरून महादेवाच्या जटेतून गंगेचे पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल. महादेवाने भगीरथच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्याला इच्छित वरदान दिले. यानंतर गंगा महादेवाच्या केसात लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली. भगीरथने गंगेला मार्ग दाखवला आणि गंगा कपिल मुनींच्या आश्रमात गेली. तिथे त्यांचे पूर्वज मोक्षाची वाट पाहत होते. भगीरथच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्र पाण्याने वाचवले. त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली. ज्या दिवशी गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान केले जाते. काळा पोशाख का परिधान करावा ते बघूया. मकर संक्रांतीपासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. म्हणून sankranti दिवशी काळे कपडे घातले जातात असे म्हणतात. जानेवारी महिना म्हणजेच थंडीचा दिवस, त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची कपडे घालण्याची पद्धत आहे. काही जण म्हणतात काळा हा नकारात्मकतेचा रंग आहे, तो सहसा शुभ कार्यात घातला जात नाही, पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा रंग घातला जातो. त्यावर हलव्याचे दागिने घातले जातात. म्हणजे फक्त काळा असे होत नाही तर त्यात दागिन्यांच्या रूपात पांढरा रंग एकरूप होतो. शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणूनच तिळगुळ खाल्ले जातात. सूर्याचे उत्तरायण सुरू होते तर ते बघूया. प्रत्येक महिन्यातच संक्रांत येत असते, म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण अर्थातच मार्गक्रमण होत असते. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते ती मकर संक्रांत. यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडरवर एकाच दिवशी येतो. त्याचं कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकीचे सण हे चंद्राच्या स्थानानुसार येत असल्यामुळे त्यांची तारीख बदललेली असते.
तर अशी ही मकर संक्रांत नात्यांमध्ये गोडवा वाढवणारी आहे. ज्याप्रमाणे मकर राशीत प्रवेश केल्यानंतर सूर्यदेवाचे तेज वाढते, त्याप्रमाणे ही मकर संक्रांत तुमचे यश, संपत्ती, आरोग्यरूपी तेज वाढवणारी ठरो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. तर श्लोक बघूया आपण कोणता आहे. भास्करस्य तथा तेजो मकरथस्य वर्धते तथैव भगवता तेजो वर्धतामिति कामये मकर संक्रांतीने पर्वन सर्वेभ्य शुभराय. तर हा श्लोक आपण बघितला आणि त्याचा अर्थ देखील बघितला. तर ह्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.